नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, रक्षाबंधनाचा सण आता झालेला आहे आणि रक्षाबंधनाच्या वेळेस काही ग्रह त्यांची चाल बदलणार होते, काही ग्रह त्यांचे स्थान बदलणार होते आणि याचा प्रभाव आपल्या जीवनावर आणि आपल्या राशीवर पडणार होता. तर कसा असेल रक्षाबंधनानंतरचा हा काळ धनु राशीसाठी, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची धनु राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. मित्रांनो, रक्षाबंधन हा फक्त एक सण नाही, तर हा आपल्यासाठी नवीन ऊर्जाचा, नवीन बदलाचा आणि नवीन संधीचा आरंभ घेऊन आलेला क्षण होता. यावेळी ग्रह नक्षत्राची स्थिती अशी आहे की धनु राशीच्या लोकांच्या आयुष्यात काही मोठे बदल घडणार आहेत. हे बदल तुम्हाला पुढील काही महिन्यांसाठी यश, प्रगती आणि समाधान देणारे असतील. चला तर मग पाहूया रक्षाबंधनानंतर धनु राशीला काय काय मिळणार आहे आणि कोणत्या गोष्टीकडे त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. सध्या गुरुग्रह तुमच्या राशीच्या सप्तम स्थानावरून शुभ दृष्टिक्षेप टाकत आहे. याचा परिणाम तुमच्या संबंधांवर, व्यावसायिक व्यवहारांवर आणि भागीदारीत होणाऱ्या निर्णयांवर होईल. शनी तुमच्या तृतीय स्थानात आहे, ज्यामुळे मेहनतीचे फळ हमखास मिळेल. पण लक्षात ठेवा, शनी संयमाची परीक्षा घेईल. मंगळ आणि बुध यांच्या युतीमुळे अचानक लाभाची शक्यता आहे, विशेषतः व्यवसाय करणाऱ्यांसाठी. रक्षाबंधनानंतर धनुराशीच्या लोकांना करिअरमध्ये नवीन मार्ग मिळू लागतील. जर तुम्ही नोकरीत असाल तर वरिष्ठांचा विश्वास जिंकण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. नवीन प्रोजेक्टची जबाबदारी तुमच्यावर सोपवली जाईल. व्यावसायिकांना, विशेषतः पार्टनरशिपमध्ये असणाऱ्यांना मोठा व्यवहार मिळू शकतो. सरकारी कामे अडकलेली असतील तर ती हळूहळू आता मार्गी लागायला लागतील. आर्थिक बाबतीत रक्षाबंधनानंतरचा काळ तुम्हाला हळूहळू स्थैर्याकडे घेऊन जाईल. मागील काही महिन्यांपासून जर खर्च वाढले असतील तर आता ते कमी होतील. अचानक पैसे मिळण्याची शक्यता आहे. जुने कर्ज परत फेड हळूहळू लवकर होईल आणि अडकलेली रक्कम परत हाती येईल. मात्र गुंतवणुकीतून काही करू नका. विशेषतः शेअर मार्केट किंवा उच्च जोखीम क्षेत्रात पैसे गुंतवताना काळजी घ्या. रक्षाबंधन हा सण कुटुंबियांमधील नात्यांना अधिक घट्ट करण्याचा असतो आणि यानंतर तुमच्या कौटुंबिक आयुष्यात शांतता येईल. जर घरातील वातावरण तणावपूर्ण असेल तर संवादातून गैरसमज दूर होतील. विवाहितांसाठी जोडीदारांकडून भावनिक आधार मिळेल. प्रेमसंबंधात असणाऱ्यांनी प्रामाणिकपणे ठेवला तर नातं अधिक मजबूत होईल. ग्रहस्थिती सूचित करते की धनुराशीने आता आरोग्याकडे विशेष लक्ष द्यायला हवे. सतत कामाच्या तणावामुळे थकवा येऊ शकतो. पचन संस्थेशी संबंधित तक्रारी उद्भवू शकतात. त्यामुळे आहारात सत्वयुक्त व घरचे अन्न घेणे हितावह ठरणार आहे. योग, प्राणायाम किंवा हलकी फुलकी व्यायाम पद्धती तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. रक्षाबंधनानंतरचा काळ धनुराशीसाठी आध्यात्मिक प्रगतीचा देखील आहे. गुरुग्रहाचा आशीर्वाद असल्याने ध्यान, जप, दान, धर्म यात मन लागेल. जर तुम्ही प्रवास करण्याचा विचार करत असाल तर विशेषतः तीर्थयात्रा तर हा योग्य काळ आहे. मनातील अस्वस्थता हळूहळू कमी होईल. हा काळ तुम्हाला दोन गोष्टी शिकवेल, संयम आणि योग्य वेळेवर कृती करण्याची कला. काही वेळा अपेक्षेपेक्षा उशिरा गोष्टी मिळतील, पण त्या तुम्हाला चिरस्थायी समाधान देतील. मित्रपरिवारात तुमचा सन्मान वाढेल आणि नवीन लोकांशी ओळखी होऊन त्याचा फायदा पुढे तुम्हाला नक्की मिळेल. रक्षाबंधनानंतर धनुराशीच्या लोकांसाठी ग्रहस्थिती संधी, प्रगती आणि नवीन दिशादर्शक ठरणार आहे. फक्त संयम, आत्मविश्वास आणि प्रामाणिक प्रयत्न यावर भर द्या. तुम्ही केलेली मेहनत आता वाया जाणार नाही. हा काळ तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घेऊन येणार आहे. हे होते धनुराशीचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.